राष्ट्रवादीचे धनंजय मुंडे हे परळीला गेलेले आहेत, तुम्ही कसं बघता याकडे?
नाही, त्यांचं काही वैयक्तिक काम असू शकतं.
हां
प्रत्येक जणच असं आला पाहिजे असं काही नसतं.
हां
एखादं जर अबसेंट असेल तर त्याचं घरगु-, घरगुती किंवा वैयक्तिक काही कारण असेल, राजकीय कारण असेल, त्याकडं आता त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना विचारून जर ते गेले असतील तर त्याच्यावर आक्षेप घेण्यासारखं काही नाही.
हां thank you sir.
Zee आपलं Jai Maharashtra.
दरम्यान संजय शिरसाट बोलत होते आणि आज धनंजय मुंडे अनुपस्थित असल्याची माहिती आहे आणि त्यावर सुद्धा त्यांनी भाष्य केलेलं आहे. आमदारांना मोबाईल वापरण्यास इथे बंदी घालण्यात आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी महायुतीच्या आमदारांशी चर्चा करणार आहेत. मोबाईल विधानभवनात ठेवून आमदारांना सभागृहात पोहोचण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. तर महायुतीच्या आमदारांची पंतप्रधान नरेंद्र मोदी शाळा घेणार आहेत. नौदलाच्या आंग्रे सभागृहात पंतप्रधान आणि आमदारांची बैठक असेल आणि या बैठकीत पाच वर्षांचं रोडमॅप काय असेल, त्याचबरोबर उद्दिष्ट काय असेल, कशा प्रकारे तयारी करण्यात येईल, या पाच वर्षात कोणकोणते उपक्रम राबवले जातील यावर चर्चा होणार आहे. त्याचबरोबर येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदींचा हा दौरा तितकाच महत्त्वाचा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबईत येत आहेत. त्याचबरोबर मुंबईत येत येत असताना त्यांचा हा दौरा कितपत महत्त्वाचा आहे आपण पाहिलेच आहे, कारण महायुतीच्या आमदारांशी ते चर्चा करणार आहेत. त्याचबरोबर पाच वर्षांसाठीचा रोडमॅप या चर्चेदरम्यान डिस्कस केला जाणार आहे. त्याचबरोबर या चर्चेच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी आमदारांना काय कानमंत्र देत आहेत हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. पंतप्रधान मोदी आज मुंबई दौऱ्यावर आहेत आणि आमदार त्यासाठी आता निघालेले आहेत, कारण आमदारांची शाळा आज पंतप्रधान नरेंद्र मोदी घेतील.
आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबईच्या दौऱ्यावरती आहेत आणि ते आमदारांबरोबर चर्चा देखील करणार आहेत. आपल्याबरोबर आमदार भाजपचे, आपण त्यांच्याशी बोलूया. ताई, विधानसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबईच्या दौऱ्यात आणि ते आमदारांशी चर्चा करणार आहेत.
आम्हाला खूप आनंद होतोय की आज मोदीजींच्या सोबत आमचा संवाद आहे, भेट आहे आणि हा आमच्या आयुष्यातली अ अविस्मरणीय क्षण राहणार आहे, कारण मोदीजींचं मार्गदर्शन आमदारांसाठी, त्यांचं पुढचं कामकाज करण्यासाठी, सुधारण्यासाठी हे खूप महत्त्वपूर्ण राहणार आहे.
तुमच्याकडनं रिपोर्ट कार्ड देखील घेण्यात येणार आहे, काय काय तुम्ही पुढे करणार आहे त्याबद्दल सर्व माहिती विचारण्यात येणार आहे, काय वाटतं?
अजून तरी काही माहीत नाही आहे, पण निश्चितच हा संवाद जो आहे हा अतिशय अतुलनीय आणि अतिशय चांगला राहणार आहे.
पण मोदी जे मुंबईमध्ये आले ती ऊर्जा मिळते, काय बोलाल त्याबद्दल?
मोदी मोदीजी हे भारताची ऊर्जा आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये ते येत आहेत, त्यामुळे हा अतिशय आनंदाचा आणि ऊर्जामय क्षण आहे.
आता मोदी आल्यामुळे पूर्ण ते महायुतीचे सर्व आमदार हे आता येणार आहेत, काय बोलणार त्याबद्दल? सर्व चर्चा करणार आणि पहिल्यांदा ते संवाद साधणार आहेत.
मोदीजी हे जागतिक स्तरावरचे नेते आहेत, त्यांना इतर देशामध्ये देखील खूप सगळे सन्मान इतर पंतप्रधान इतर देशांचे हे खूप मानतात. त्यामुळे महाराष्ट्रातला आमदार आम्ही सर्वजण मोदीजींच्यामुळे निवडून आलेलो आहोत आणि त्यामुळे महायुतीच्या सर्वच आमदारांसाठीचा हा आनंदाचा क्षण आहे.
अडीच तास ते तुमच्यावर चर्चा करणार आहेत.
बघूया, आम्ही पण त्याची वाट बघतोय.
व्हिडिओ जर्नलिस्ट अक्षय सह मनोज जायकर, Jai Maharashtra News, मुंबई.